ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार निमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान इथे शिवपूजा अभिषेक करण्यात आली. ज्यांचे अभिषेक होते की ज्यांनी आपल्या संपर्कात राहून त्यांनी अभिषेकासाठी दक्षिणा वगैरे पाठवली, त्यांचे अभिषेक करण्यात आले. आणि तुमच्यासाठी आणि त्यांच्यासाठीही ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करण्यात आली. प्रार्थना अशी करण्यात आली की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहो आणि तुमच्या मनोकामना पूर्ण हो. आता मनोकामना पूर्ण हो हे सांगण्याचं कारण म्हणजे की आपल्याकडे काल आणि आत्ता म्हणजे क हो आत्ता आपल्याकडे जी का मनोकामना पूजा मांडत होती मंडळी, दोन्ही व्यक्तींच्या पूजा सफल झाल्या. ज्यांनी का मनोकामना पूजा केली होती, काही जण, एक जणाची चार चार महिन्यात सफल झाली आणि एक जणाची चार सात महिन्यात. हम्म तर दोघांच्याही मनोकामना पूर्ण झाल्या. त्याबद्दल आपल्या ओंकारेश्वर येथे पूजा करण्यात आली, जी मनोकामना पूर्ण पूजा असते ती, जेणेकरून तुमची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर जी पूजा केली जाते ते पूजा करण्यात आली. थोडक्यात की तुम्ही मंडळी घरी तुमच्या मनोकामना पूजा मांडता, शिवलिंग करता वाळूचं, आणि तुमची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर आपल्या मंदिरात ओंकारेश्वरची एक पूजा केली जाते, अभिषेक केला जातो, तो पूजा म्हणतो मी. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्ही व्यवस्थित करत राहा, तुमची सुद्धा मनोकामना पूर्ण होईल. जी का पूजा म्हणल्या तुम्ही सोमवारी शिवलिंगाच्या, त्या पूर्ण होतील, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तर सांगायचं तात्पर्य अजून एक की एक प्रश्न आलेला आहे आपल्याकडे की जशी महाराज म्हणले मनोकामना पूजा तुम्ही शिवलिंगाची, तसं दत्तगुरूची काही पूजा वगैरे आहे का, जी का माझी मनोकामना, माझ्या काही इच्छा, माझे आडलेले कामं जे आहेत ते दूर व्हावेत, कुठला व्यत्यय होत असेल तो दूर व्हावा, यासाठी काही पूजा आहे का असं विचारलेलं आहे. तर मी सांगू इच्छितो की तशी दत्तगुरूची पूजा आहे, ती गुरुवारी केल्या जाते, हं? आहे ती. तर मी आत्ता ते पूजा तुम्हाला सांगणार नाही, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल कदाचित, हं? उद्यासाठी, कारण परवाच्या दिवशी गुरुवार आहे, ज्यांना का पूजा करायची आहे, तुमचे आलेले कामं दूर होण्यासाठी जी पूजा असते दत्तगुरूंची, हं?
ती गुरुवारी केल्या जाते, त्याच्याविषयी माहिती द्यायची तुम्हाला. तर तुम्ही अवश्य तो व्हिडिओ बघा, उद्या मी व्हिडिओ टाकतोय तो, त्याच्यात मी सर्व व्यवस्थित माहिती देणार आहे. ज्यांना का ती पूजा करण्याची इच्छा आहे त्यांनी अवश्य करा ती. तर आज एवढंच. आता तुम्ही सर्वांनी मनोकामना पूजा मांडल्या, त्याचे फोटो माझ्याकडे पाठवलेत, याबद्दल खूप खूप आभार मानतो आणि हा आपला आजचा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी, तेही कोणत्या दत्तगुरूची पूजा, आलेले कामं दूर होण्यासाठी जी पूजा आहे त्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.
ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा.